नाव तुषार मारुती आव्हाड, गाव धुळवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आमचा हा टोमॅटोचा प्लॉट आहे. साधारणतः 1.5 एकरमध्ये हा प्लॉट आहे. म्हणजे 20 एप्रिलची या प्लॉटची लागवड आहे. या प्लॉटला सुरुवातीला म्हणजे लागवड करण्याच्या आधी नोवाटेक प्रो जो बेसल डोस असतो धनश्रीचा तो आपण दिला. त्याच्यानंतर ड्रिंचिंगमध्ये सांगायचं झालं तर ह्युमिस्टार, इनटेक आणि फॉलिओ गोल्ड असे 3 एकत्र करून ड्रिंचिंग केली. त्याच्यानंतर सुरुवातीला N21 दिलं. N21 नंतर 13-40-13 दिलं. 13-40-13 नंतर 14-48 दिलं. 14-48 नंतर 0-40-37 दिलं. आणि पावसातून हा प्लॉट इतका म्हणजे पावसाचं वातावरण असताना या प्लॉटला एवढी चांगली वाढ आहे आणि थोडीशी वाढ थांबली होती, म्हटलं काय करावं. त्याच्यानंतर सॉईल हेल्थ आणि रूट हेल्थची ड्रिंचिंग केली. सॉईल हेल्थ आणि रूट हेल्थची ड्रिंचिंग केल्यामुळे असा फायदा झाला, म्हणजे स्ट्रोक लांब लांब निघाला. जी मुळी बंद पडलेली होती ती पूर्ण मुळी चालू करण्याचं सॉईल हेल्थ यांनी काम केलं. नंतर स्प्रेमधून सांगायचं तर वंडा, डायना असेल हे सर्व स्प्रे करून धनश्रीने वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं. साधारणतः 5 वर्ष झाली तशी धनश्रीचे मी खतं वापरतो. अतिशय सुंदर असे रिझल्ट त्यांच्या प्रॉडक्टचे आहे. कुठलंही प्रॉडक्ट एकदम म्हणजे कुठलंही असं लोकल नाही, एकदम ब्रँडेड प्रॉडक्ट आहे. एकदम रिझल्ट जर बघितलं तर एकदम पूर्ण ग्रीनरी दिसते. म्हणजे पावसातून काही ठिकाणी जर बघितलं तर आपण टिपक्याचं प्रमाण आलं, पण त्यांचं एस्कॉर्ट जे मारलं आपण त्या एस्कॉर्टमुळं असा फायदा झाला का एस्कॉर्टमुळं टिपका काय आपल्याला अजिबात दिसला नाही आणि पत्ती एकदम फ्रेश म्हणजे फ्रेशच राहिली. धन्यवाद.